महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विठ्ठल उर्फ नाना काटे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. Chinchwad विधानसभा पोटनिवडणुकीकरिता महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसकडून नाना काटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी विरोधी पक्षनेते अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष कैलास कदम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन भोसले हे उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना काय म्हणाले अजित पवार, पाहूयात.
दादा, उशिरा का होईना महाविकास आघाडीने उमेदवार दिले.
एक मिनिट, उशिरा वगैरे काही नसता. आज शेवटचा दिवस आहे, तीन वाजेपर्यंत अजून पण वेळ आहे, तुम्हाला जाऊन फॉर्म भरायचा असेल तर भरू शकता. उशीर विशीर याला म्हणायचं काही कारण नाही. ज्या दिवसापासून फॉर्म भरायला सुरुवात होती त्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत फॉर्म भरता येतो. आम्ही महाविकास आघाडीनं दोन जागा होत्या, एक महाविकास आघाडीनं काँग्रेसला दिली, काँग्रेसनी कसब्याची जागा रवींद्र धंगेकरांना उमेदवारी दिलेली आहे. तिकडचा फॉर्म भरण्याचा कार्यक्रम काल सर्व पक्षाचे प्रमुख लोक तिथले पुणे शहरातले होते, त्यांनी भरला. आज आम्ही काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आर पी आय खरात गट असे आम्ही सगळ्यांनी जाऊन एक नाना काटेचा फॉर्म आता भरलेला आहे. दुसराही फॉर्म भरतायत. एकूण चार फॉर्म त्या ठिकाणी भरता येतात. उद्या साधारण छाननी आहे आणि मग नंतर फॉर्म मागे घेण्याची मुदत आहे.
दादा, बंडळी.
एक जरा जरा दम, जरा थोडं पेशन्स ठेवा सर, पेशन्स ठेवा. या संदर्भामध्ये काल मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जे इच्छुक उमेदवार होते त्यांच्याशी आणि इतर सर्वांशी त्या ठिकाणी चर्चा केली आणि ती चर्चा केल्यानंतर मी उशिरापर्यंत ह्याच्यातनं मार्ग निघावा म्हणून बसलो होतो, परंतु दुर्दैवाने त्याच्यात एकमत झालं नाही. मग सकाळी मी राज आमचे सर्वोच्च नेते आदरणीय पवार साहेब, तसंच आमचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील, शिवसेनेचे प्रमुख नेते स्वतः उद्धव ठाकरे साहेब ह्या मान्यवरांशी त्या ठिकाणी बोललो. माझा बाळासाहेब थोरातांशी पण बोलणं झालं, परंतु बाळासाहेब थोरातांचा आज वाढदिवस आहे. मी वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की अशा अशा पद्धतीनं आज आम्ही काँग्रेसच्या पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष कदम, नंतर आमचे शिवसेनेचे भोसले, नंतर खरात, मी आणि नाना काटे आम्ही जाऊन फॉर्म भरतो, अशा प्रकारे त्यांच्याही सगळ्यांच्या कानावर घातलं. आता तो फॉर्म भरण्यात आलेला आहे. आमचा अजूनही प्रयत्न आम्हा आमच्याकडे ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितलेली होती त्यांनी शांत राहावं म्हणून आम्ही आमचा प्रयत्न चालू ठेवणार आहे.
शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न असतो. राहुलला पण भेटायला काही जण गेलेले होते. माझ्या माहितीप्रमाणे अजित गव्हाणे, अण्णा बनसोडे असे काही मान्यवर गेले होते, परंतु त्याच्या संदर्भात काय चर्चा झाली ती मला कळली नाही, कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही लोकांनी अभिवादन केलं आणि तिथून डायरेक्ट चालत इथं फॉर्म भरायला निवडणूक अधिकाऱ्याच्याकडे आलो. ही आत्ता आत्तापर्यंतची अप टू डेट आहे.
अ, स- दादा दादा ही जी निवडणूक आहे ती खरं तर अ, त्यांचा दावा आहे की सहानुभूती आहे आणि त्यामुळे आम्ही निवडून
एक मिनिट, असं कुठंही लिहिलेलं नाही. मागं ज्या निवडणुका झाल्या, आपल्याला मी सारखं सांगतो, आपण पण सहानुभूती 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 करताय. पंढरपूरची निवडणूक झाली ती पण लढली गेली, कोल्हापूरची निवडणूक पण लढली गेली, देगलूरची निवडणूक पण लढली गेली. फक्त अपवाद आहे तो मुंबईचा, आणि मुंबईच्या जे बाय इलेक्शन झालं त्याच्यामध्ये आवाहन केल्यानंतर त्यांनी मात्र प्रमुख पक्षांनी तिथं उमेदवारी दिली नाही, अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळालं. आम्ही सगळ्यांशी चर्चा करत होतो, काँग्रेस त्यांच्या परीनं चर्चा करत होती, शिवसेना त्यांच्या परीनं चर्चा करत होती, आपल्या आपल्या लोकांच्या त्यांचे वरिष्ठ सगळ्यांशी चर्चा करत होते, मी सगळ्यांना घेऊन बसलेलो होतो. त्यावेळेस सगळ्यांचं मत आलं की ही निवडणूक लढवावी आणि त्यामुळे आम्ही आता फॉर्म भरलेला आहे.
ठीक आहे. राहुल कलाटवाला कलाटेंना कशा प्रकारे शांत करणार? म्हणजे
ए एका असं कुठे ज्याच्या शेवटी तुम्ही जर उद्या ठरवलं, तुम्ही आता कुठल्याचे आहेत?
साफ साफ.
शबनम साफ. आता उद्या तुम्ही लोकमत चॅनलकडे जायचं ठरवलं तर ते तुम्हाला तुमचा अधिकार आहे. त्याच्यामुळं तुम्ही तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करताय, तसं त्यालाही सांगण्याचं काम करू. ऐकायचं नाही ऐकायचं, मला मात्र उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्ट सांगितलं, आपला आघाडीचा उमेदवार म्हणून विठ्ठल उर्फ नाना काटे याला शिवसेनेचा पाठिंबा राहील, असं स्पष्ट शिवसेनेचे सर्वोच्च नेते उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. काँग्रेसनी पण आता इथं स्वतः काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम आहेतच, त्यांच्याशी पण आम्ही बोललेलो आहे, बाकीच्या पण मान्यवरांशी बोललेलो आहे. आम्हाला कसब्यामध्ये आम्ही लोक तिथं मदत सगळे मिळून करणार, इकडं बाकीचे सगळे लोक आम्हाला मदत करणार, अशा प्रकारचं एकंदरीत चित्र आहे. आणि आम्ही मी एक जरूर सांगतो, निवडणूक तसं बघितलं लाईटली घेतली तर निवडणूक सोपी नाही.
परंतु कष्ट घेतले, मेहनत घेतली तर निवडणूक अवघड पण नाही. कारण ह्या शहराचा एक्क्याण्णव पासून आज दोन हजार तेवीस साल आहे, इतक्या वर्षाशी माझा संबंध आहे. मी अनेक इथं महानगरपालिकेच्या निवडणुका, माझी स्वतःची राजकीय जीवनातली सुरुवातच पिंपरी Chinchwad ह्या भागातनं बारामती लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून झाली होती. माझी पाटी कोरी होती. मला अतिशय तरुण वयामध्ये त्यावेळेस तिकीट मिळालेलं होतं, राज राजीव गांधींनी आणि पवार साहेबांनी दिलेलं होतं. आणि मी त्यावेळेस देशात काँग्रेस पक्षामध्ये पहिल्या क्रमांकाच्या मताधिक्याने विजयी झालेलो होतो. तेव्हापासून या शहराचं माझं नातं आहे आणि ह्या शहराच्या जडणघडणीमध्ये प्रत्येक पिंपरी चिंचवडकरांना खाजगीत विचारलं किंवा कुणी ह्याच्यामध्ये जास्त लक्ष घातलं आणि एकंदरीत ह्या शहराचा कायापालट केला. पूर्वीच्या काळामध्ये छोटी छोटी असणारी गावं, त्याच्यानंतर झालेलं नगरपालिकेचं ह्याचं रूपांतर आणि नंतर झालेलं महानगरपालिकेतलं रूपांतर, आणि हे सगळं होत असताना आशिया खंडातली काही काळ सर्वात श्रीमंत महानगरपालिका अशी या शहराची असणारी ओळख, हा सगळा काळ तुम्ही पण तुमच्या वडीलधाऱ्यांना विचारा किंवा तुम्हाला माहिती असेल तर आठवा. परंतु आम्ही ज्यावेळेस एक एक्क्याण्णव सालापासून त्या भागामध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली त्यावेळेस आम्ही आमच्या परीनं ह्या पिंपरी चिंचवडचा निश्चितपणे कायापालट केला. आदरणीय पवार साहेबांच्या दूरच्या दृष्टीतनंच हिंजवडीची I T park तिथं डेव्हलप झालं, उभं झा उभं राहिलं. आणि मग पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, फ्लायओव्हरचे प्रश्न असतील, जुना पुणे मुंबई रस्ता रुंद करण्याचे प्रश्न असतील, अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रकल्प उभे करण्याचे प्रश्न असतील, हे सगळेजण हे सगळे म्हणजे मी सहज विचार करत होतो, पंचवीस वर्ष ह्या शहरातले महापौर, उपमहापौर, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन, सभागृह नेते किंवा अनेक निवडणुकांच्या मध्ये आम्ही उमेदवार पण देत होतो, निवडून पण आणत होतो आणि निर्विवाद बहुमत त्या ठिकाणी मिळत होतो. अशा प्रकारचा इतिहास आहे.
आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राहुल कलाटे यांना एक लाख कट करून मते मिळाली होती, तर त्यांचं तगडं मोठं आव्हान असणार आहे, तर कसं होईल?
आपण आपल्याला एक गोष्ट समजत नाही की एखाद्या निवडणुकीमध्ये एखादा मतं मिळाली म्हणजे पुढं तीच मतं राहतात असं नाही. मी तुम्हाला सिद्ध करून देतो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक उदाहरण देतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातले खासदारकीचे उमेदवार सुप्रिया पासष्ट हजारांनी मायनस होती खडकवासला. सहा महिन्यांनी निवडणूक झाली, तिथं सचिन दोडके हा फक्त पावणे दोन हजार मतांनी पडला. किती? पावणे दोन हजार. त्या त्या वेळेसची परिस्थिती बघून आणि मागच्या वेळेस ते उभे होते त्यावेळेस आम्ही उमेदवार उभे केलेले नव्हते, आम्ही त्याला पुरस्कृत त्या ठिकाणी केलं होतं. तुम्ही विचारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कुणाचं काम करत होते.
त्यामुळे हे असं काही कुणाचं बांधील मतदान नसतं. तसं असतं तर एखादा माणूस पाच लाखांनी निवडून आला तर पुढच्या वेळेस त्याला पाच लाख मतं मिळालं पाहिजे. पुढच्या वेळेस त्याचे डिपॉझिट गेलेली पण उदाहरणं आहेत. तुम्ही आपलं काहीतरी रंगवत बसता, असं झालं. आता एक लाख अठ्ठावीस हजार मतं आहेत, मग ती मतं असं कदाचित त्यापेक्षा जास्त मिळू शकतात, कमी पण मिळू शकतात. पण इथं राष्ट्रवादीला मानणारा मतदार आहे, इथं उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला मानणारा मतदान आहे, जुना काँग्रेसच्या विचाराचा मतदार आहे, आर पी I जे आमचे घटक पक्ष आहेत ते पण मतदार इथं आहेत. आणि त्यामुळं निश्चितपणे उद्याच्या वेगवेगळ्या निवडणुका पुढं येऊ घातलेल्या आहेत आणि या सगळ्याचा विचार करता मी पण लक्ष देणार आहे, बाकीचे पण आमचे सगळे सहकारी लक्ष देतील, आमचे मित्रपक्ष पण लक्ष देतील. आणि व्यवस्थितपणे मी सांगितलं ना, मेहनत घेतली, कष्ट घेतले तर निवडणूक अवघड नाही, परंतु मेहनत आणि कष्ट आ काय
तिहेरी लढत झाली तर दादा भाजपला फायदा होईल असं बोललं जातं. तिहेरी लढत झाली तर.
तिहेरी लढत झाली तर.
अहो तसं काही नसतं, त्यामध्ये मतदार ठरवतात. तुम्ही आता काही ज्योतिषी बितिषी झालाय का काय कधीपासून, मला काही कळत नाही. उलट काही काही ठिकाणी काही भागामध्ये तुम्ही जर पाहिलं, आता उदाहरण मी कसब्याचं देतो, कसब्यामध्ये मागं पाच निवडणुकीचा आढावा जर घेतला तर तिहेरी, चौथे, चार, पाच अशा लढती झाल्या, त्यावेळेस तिथं भाजपचा फायदा झालेला आहे. दुरंगी लढतीत होत तिथं वेगळं चित्र दिसतं, तिरंगी लढतीत वेगळं चित्र दिसतं. तिरंगी लढतीत ती मतं ट्रान्सफर पण व्हावी लागतात. मतं जर ट्रान्सफर नाही झाली आणि ती वेगळ्या पद्धतीनं दुसरीकडे ट्रान्सफर झाली तर आणखीन वेगळं चित्र दिसतं.